वांग्याची भाजी बनवण्यासाठी वांगे, लसूण, कढीपत्ता, अद्रक, कोथिंबीर आणि थोडासा कूट. आपण लसूण, अद्रक आणि कोथिंबीर कुटून घेऊया. पेस्ट बनवून घ्यायची. कढईत थोडंसं तेल टाकायचं. त्यात थोडे जिरे टाकायचे. नंतर लसूण अद्रकची पेस्ट टाकायची. कढीपत्ता टाकायचा. नंतर लाल झाल्यानंतर हळद टाकायची थोडीशी. नंतर वांगे टाकायचे, कापलेले वांगे. एक चमचा मिरची, एक चमचा मसाला, घरगुती मसाला. त्यात पाणी टाकायचं. आपल्याला जेवढं लागतं तेवढं पाणी टाकायचं. नंतर दहा मिनटं शिजून द्यायचं.